प्रभाग चारमध्ये भाजपचे वाढले बळ, नागरिकांकडून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद, विकास कामांच्या जोरावर नागरिकांच्या गाठीभेटी. मिरजेतील प्रभाग चार हा गेल्या काही वर्षापासून भाजपचा बालेकिल्ला म्हणून मानला जातो. ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटे यांच्या नेतृत्वाखाली हा गड भाजपने आतापर्यंत राखलेला आहे. आतापर्यंत प्रभागातील झालेली विकास कामे त्या जोरावर प्रभागातील नागरिक भाजपचे उमेदवार गाठीभेटी घेण्यासाठी जात असताना मिळालेल्या प्रतिसादावरून असे दिसत आहे. ओनली बापू, आमचं काम बोलतंय अशा आशयाच्या घोषणांनी परिसरात भाजपच्या उमेदवारांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या तर राज्यात भाजप आणि केंद्रात भाजप सरकार असल्याने राज्य व केंद्र सरकारच्या योजना नागरी सुविधा देण्याबरोबरच या योजना प्रभागातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे भाजप उमेदवार मोहन वाटवे यांनी यावेळी सांगितले.
मी वॉर्ड क्रमांक चार मधला एक मतदार असून गेली अनेक वर्ष या ह्याच्यातनं अनेक नगरसेवक निवडून आले आणि हे चार जे उमेदवार उभारलेले आहेत ते माझ्या चांगल्या परिचयाचे आहेत व काम करणारे आहेत. त्यांच्यासाठी आम्ही दिवसभर हा प्रचार करतो आणि दिवसभर आम्ही असं पायी हिंडून त्यांच्या मागं प्रचार करून लोकांना हे म्हणजे लोकांना सांगतो की बाबा मतदान करा कमळाला.
गेली पाच वर्ष आदरणीय निरंजन आवटे साहेब या प्रभागाचे नगरसेवक आहेत. त्यानंतर त्यांना स्टँडिंग कमिटी चेअरमन पद पद मिळालं आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी चार प्रभाग क्रमांक चारसाठी अनेक कामं केली. रस्ते असतील, पाणी असतील, ड्रेनेज असतील, लाईटची सुविधा पुरवणे असेल, रस्त्या रस्त्यांचं चौका चौकांचं सुशोभीकरण असेल, असे कित्येक कामे त्यांच्यामार्फत झाली आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी अनेक ठिकाणी बोरसुद्धा मारून दिले दिलेले आहेत स्वतः. ह्या पलीकडे जाऊन यावेळी प्रभाग क्रमांक चारसाठी आम्हाला महिला सक्षमीकरणावरती भर द्यायचा आहे आणि महिलांच्या कलातील गुणा कलागुणांना वाव देऊन त्यांना त्यांच्या आत्मनिर्भरतेसाठी आत्मनिर्भर बनवण्यासाठी, त्यांना सक्षम बनवण्यासाठी आमचं यावेळचं व्हिजन असणार आहे. आणि त्यांच्या कलेचा उपयोग त्यांना स्वतःचा इन्कम सोर्स अवेलेबल करून देऊन त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करण्या करण्यावरती आमचा यावेळी भर असणार आहे.
मिरज कुपवाड शहर महापालिकेची निवडणूक होत आहे आणि त्या माध्यमातून आज आम्ही प्रचाराचा जो जोर लावलेला आहे. प्रभाग क्रमांक चारमध्ये भारतीय जनता पक्षाचे चार सक्षम आणि अभ्यासू असे उमेदवार पक्षानं दिलेले आहेत आणि मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला इथं मिळतोय. मान्य संदीप आवटे असतील, निरंजन आवटे असतील, सुरेश बापू आवटे असतील, पांडुरंग कोरे असतील, यांनी विकासाची प्रचंड कामं इथं केलेली आहेत. त्यामुळं इथल्या नागरिकांना फारसं काही वेगळं आम्हाला सांगायला लागत नाही. त्यांच्या पुढच्या ज्या काही मागण्या आहेत त्यासुद्धा फारशा अशा अवघड नाहीत आणि त्या आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू अशाच मागण्या आहेत. आता जे व्हिजन आमचं आहे की केंद्रातनं आणि राज्यातनं खूप चांगल्या योजना वयोवृद्ध लोकांसाठी असतील, महिलांसाठी असतील, तरुणांसाठी असतील, शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असतील, अशा ज्या योजना तळागाळात पोचत नाहीत त्यासाठी आम्ही एक इथं मध्यवर्ती सेंटर निर्माण करून त्या योजना प्रत्येकापर्यंत पोचवून त्याचा लाभ त्यांना घेता येईल असे आमचा प्रयत्न असणार आहे. आणि त्याचप्रमाणे इथं आज आपण जर बघितलं तर पूर्वी आपल्याला रॉकेलच्या आणि याच्या रांगा लावाव्या लागत होत्या. आज उज्ज्वला योजनेमुळे, गॅस योजनेमुळे सगळ्या महिलांना अतिशय सोपं झालं आहे. मिरजेतला सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे महिला स्वच्छतागृहांचा, तो अनेक महिन्यांपासून आम्ही लावून धरला आहे आणि निश्चितच ह्या निवडणुकीनंतर सर्वप्रथम तो प्रश्न सोडवला जाईल आणि या प्रभागातील तसेच मिरज नगरातील, शहरातील सगळीच ठिकाणी एक चांगला विकास होऊन हे ज्याप्रमाणे सांगली म्हणजे चांगली असं म्हटलं जातं आहे तसंच मिरजेचा सुद्धा त्यामध्ये समावेश होईल याची आम्ही नक्की ग्वाही देतो.